नमस्कार मंडळी, ओमी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता दुपारचं 2 वाजलेत आणि मी इथं दारात आहे. हे बघू शकता, आमचं इथं घर आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही आमची आई, ही आमची भाची, इथे यश पाटील आमचा भाचा. आणि इथं आता सध्या शेंगा फोडायला चालू आहेत बघा. गावाकडचं हे आमचं घर बघू शकता तुम्ही. हे बघा घर, खापरे आहेत वरती, खापरीचं घर आहे. आणि इथं साईडला TV आहे, इथं TV चालू आहे आणि मालिका बघत आमच्या आई शेंगा तेन फोडायला आल्यात. भाची आज सुट्टी असल्यामुळं कनी चालू आहे सगळी कामं. आणि इथं आमचा मन्या बाय बघा, दिसतोय का? आडा आला कसा हाय इकडे. तो मन्याबाय चाललाय तिकडं, त्याला दूध पाहिजे आहे. आणि तुम्हाला मी शेतातलं आता आमची इथं साईडलाच घराच्या इथं कनी शेत आहे. हे बघा, शेत दाखवतो. शेत आहे पाठीमागं, दिसतंय का? सोयाबीन पीक आहे. आणि ह्यो म्हण्या बा बघा, तो दूध पाहिजे ना, दूध पाहिजे. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका.